इथं सावलीत खेळ. कोणाचा आहे बॉल? कोणाचा आहे तो? कोणाचा आहे काय माहित नाही. हा गेले तर कोणीच नाही इथं. आण आपल्याकडे आण, बॉल आण. हा, खेळा तू खेळा. अहो कसलं काय बॉल त्यामध्ये काहीच नाही. नको तसं नाही करू ते. फेक फेक फेक. हम्म. आमचे लवकर धुतले ना.
आमचे कवा व्हायला घेऊन जाऊ.
हम्म. ये इकडं आण. नको. इथं खेळ इथं. कृष्णा आवाज दे, आवाज दे त्याला. आवाज दे ना. दे आवाज दे. ये म्हणा खेळायला, ये म्हणा. दीदीला म्हणा ये. इकडे खेळ खाली. इथं खेळ, खेळ खाली खेळ. हम्म, फेका तिकडं. हम्म, आण. नागलं का? नागलं. हा का इथं तो बघ.
तिला म्हणा खाली ये म्हणा खेळायला. आवाज दे. नको दादा, इकडे नाही फेकू. नाही, तिकडे नाही. आणतो बोला. कृष्णा इकडे चल. परी दिदीला आवाज दे बरोबर. ए कोण कोण
उचलत नाही तरी.
घेतलं का? घेतलं का?
नाही हो, गालीचा घेतला ना ना पाचशे रुपयाचा.
गाडीची
चादर असते ती गादीच्या खाली टाकायचा.
ती चादर का?
हो.
काय झालं?
कामं करा म्हणतात.
कोण म्हणते? तुमचं आवरलं नाही का अजून?
झालं माझं आवरलं.
इकडे ये रे. कृष्णाला खेळायला कोण नाही आज बाहेर, एकटंच चालू आहे.
तुमच्या काय बाई, लोकांजवळ कुठून एवढा पैसा आहे, ते गाडीत मस्त फिरतात. मग म्हणतात त्या लावा ह्या मंत्रात फ्लॅट घ्यासाठी हे करा म्हणतात.
काय
इकडून तिकडून करा म्हणतात पैसे जमा. म्हटलं पैसा आहे तो काय सोंग आहे का? नाही कुठून नाही केल्या जाईन जमा.
काय कुठून कस काय? ए दगड पडन पायावर. कृष्णा
फेक फेक फेक.
आवाज आहे तिला. दोन वाजले.
दोन वाजले.
म्हणजे दीड वाजला ना आता.
हम्म. बाबा घरी नाही वाटते आज. कुठे गेले बाबा? बाबा
कोणाला माहित?
त्यांचं पोरगं आलं ना.
काय माहिती.
मेरलं इथं दोन खिडे होतं वाटतं बाबाले पडद्यासाठी खिडकी.
ते मशीन ते करावं लागतं.
हम्म. तिथे त्या मधातल्या दरवाजाले म्हणजे आता पाणी पाऊस आला का अशी एखादी दोरी बांधता येते ना, कपडे वाळतात तिच्यावर नाही का, ते जाड जाड कपडे वाळत.
हम्म.
ते गेम
हा, कोणाचं आहे काय माहित तो.
मस्त दोन डोळे लावा ह्याला जे आणि ह्याच्यात असं काही टाकून द्यायचं. भाऊ आणि तो ते कार्टून ह्याच होतं.
तिची कटिंग करून आणा
मस्त घाल.
ब्लंट कट.
I I दगड मा पायावर मारती.
आता शाळेत जात जाईन तर ते केस वेण्या घालणं होत नाही ना एवढ्या सकाळी.
होय तुझ्या
हम्म.
तशा घालून देत तो एक बेल्ट आणला तर बरं बेल्ट लावून घेते.
हम्म. आली तेव्हा छोटे होते, छोटे होते नाही का? आता वाढले.
ब्लंट कट होते ते.
आ काय करू?
एवढे होते, आता एव- इतकेच करतो मी.
हा काय म्हणते तर
काय करू? काय मला पण नाही समजना.
काय रे, काय किट्टू?
<laughs> खेळ म्हणतो माझं.
हा ये खेळतो.
तिकडं तिकडं. पळू नाही, पडशील.
लढाईचा टी व्ही सुरू झाला.
काय केलं?
टी व्ही सुरू झाला का म्हटलं यांचा.
हा, बंद पडला होता का?
पकडलं.
सेकंड हँड टी व्ही आणला त्यांनी पाच हजाराचा, तुमचा आहे तसा.
हम्म. आमचा अठराचा आहे.
मी जिथून दिवाण आणला ना तिथून.
हम्म.
तुमचा केवढ्याचा आहे?
तू अठराचा
अठरा.
नवा आहे आमच्या.
दोन दोन आपल्या भांडे दोन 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 घासून जाते.
मग तसं नाही आवरत ते सगळं हे पुसावं लागेल ना.
पकडलं. थांबा, आता किट्टूचं नाकच पकडतो आम्ही.
कडापे.
किट्टूचं नाकच पकडतो, थांबा.
नाही थोडंसं रिकाम पण झालं का हात फिरवत राहायचं.
तू लगेच उठतो, मी पुसून घेतले आज.
हम्म. लहान मुलं असलं का काहीच होत नाही हो.
पडशील, गाडी आली ग. हम्म. गाडी आली ग.
ताता
आपडी तापडी कर दीदीला, त्याला तेवढा लय खेळ येतो.
कांग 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 खाया.
हात नेऊन ठेव बेसिनमध्ये. नेऊन ठेवला.
इथंच खेळायचं, तिकडं नाही.
चपाती खाणं एवढं भातच जेवतो का? भातच जेवतो.
ताता एक.
येशूची केसाला असं वाटतंय मेहंदीच लावली आज.
ती बाई कोणती काय? हा.
काहीतरी पार्सल आलं होतं वाटतं. कोण आहे का?
झोपले नाही आज.
तो नाही झोपला, तो आता उठला ना.
फेकून दिलं.
खेळ तिथं.
फेकून ते तिकडे गेलं.
ते सत्याला काय झालं, पोरग झालं का दुसरं?
मला नाही माहिती.
हे म्हणे बाई.
झालं का? काय माहित नाही.
मुलगा झाला म्हणून त्यांना.
हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे, चल हॅपी बर्थडे,
I thank you म्हण तिला. पॅन्ट का वरती धरते पण.
चल हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. अरे बाबाचे डोळे कसे आहेत रे?
हम्म.
बाबाचे डोळे मस्त सांगतो असा.
जा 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 तू म्हण.
काय
काय किट्ट्या किट्ट्या, हे घे चॉकलेट. होत असतात.
हम्म.
आमची तर हे पहा, हे हे माडी कशी आहे
चिंकू, हे घे
हम्म.
असंच आमच्या शेजारी एका बाईची होती.
घेऊन घे त्याला. तुझ्या तुम्ही जा
त्याला काहीच नाही, ह्या वायरा जरा वरून आहे, ते असे एकदम खालून गेलेले अशा बाजूला, आणि त्याला हे कसे पाईप टाकले तसेच पाईप टाकलेले होते. आणि हा, आणि त्या ज्या माडीवर गेले ना त्या बाईचा नातू लहान आहे तुमच्या किट्टू सारखे, दोघंही जण वर गेले, कोणाचंच लक्ष नाही. आम्ही बसतो बांगड्या भरत दसऱ्याच्या दिवशी, बांगड्या भरत बसतो, दोघंच जण वर गेले बाई.
हम्म.
आणि मस्त वायरायला धरून उभे असे काठावर, आणि खाली नाली सांगा, मग कोणाचं लक्ष गेलं बाई, इतकी ओरडली ते बाई, अरे
बापरे.
इशू काय रे तुझं?
बापरे, सगळेजण धावत गेले.
कोण किट्टू, काय किट्टू कर तेंगे तेंगे तेंगे. मला मस्त तिथे जाऊन करते तेंगे तेंगे, अशा करते तेंदे तेंगे. किट्टू कर तेंगे तेंगे अशा कर.
माईन पाय का कोणता?
हे घे चॉकी, चॉकी घे चॉकी. आधी हे टाक, हे टाक, खाली खाली टाकते. असं कर तेंगे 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 तेंगे.
<laughs>
किट्टू हे घे चॉकी.
आज कप.
तेंगे हे घे.
शिक पहिले, मग जाते स्वप्न पूर्ण करायला.
खाऊ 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 टाका.
चांद पर जाने के सपने, चांद पर जाने के सपने.
खाऊ खाऊ आण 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 दगड. आपण खाऊ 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 करू.
<laughs>
जेसीबी
ए ए, असले नको देऊ. ते बाबा बाबा बोला नाही इथं.
काय बारीक बारीक दे.
दगड टाकल्या बोलन म्हणलं.
असे दे बारीक, असे एवढे बारीक असे टाका टाका.
हम्म, छोटे छोटे.
खाऊ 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 खाये. आता आता डबल टाका.
ते उशीर थोडा आणि शिलाई मंगायला टाकून.
ह्याला दे. घे टाका टाका.
माझ्या दोन्ही पण दोन्ही पण उसवल्या.
काय?
ते उशीचे कवर दोन उशांचे.
खाऊ खाऊ खाऊ
चल. फाटे पाय नाही तिथे फुटले काय केस आहे.
खाऊ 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 हा खाऊ खाऊ खाऊ
पोट नाही भरलं अजून त्याचं.
सगळं त्या कॅमेऱ्यात आवाज नाही.
खाऊ.
पण ते आवाज नाही जात, ते गाणे टाकतात तिथे.
दे ना पटकन.
नाही नाही टाकत त्या.
हो का? कोण त्याचं अजून पोट नाही भरलं?
आता किट्टूच्या नाकाला खाऊ खाऊ, किट्टूच्या नाकाला खाऊ
अ मम्मी, इथं नको देऊ, समोर समोर.
खाऊ.
नकटी नकटा कस करते.
घे घे रे,
घेता का?
टाका ह्याच्यात, करा खाऊ खाऊ.
त्याला तिची ती
हा घेतो, घे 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 घे.
टाका खाऊ खाऊ खाऊ.
हो मम्मी, ते ते चिमणीचं खाली सेन्सोडाईनचे
सरक
हा हे घे, अजून खाय.
इथे बस तू.
आवाज नाही त्यांच्या टीव्हीचा.
आवाज वाढवला त्याने.
घे चिकिट टाकी तू तू टाक टाक.
आपल्या टीव्हीचाही आहे, फक्त मी व्हॉल्यूमच कमी केला त्याचा.
हे घे.
नाही तर देऊ का आवाज वाढून?
खाऊ खाऊ
गाणं.
आमची तर टी व्ही किती आठ आठ दहा दिवस झाले बंद आहे.
आता किट्टूच्या नाक
का?
रिचार्जच नाही तिला, काय करणार.
हो मम्मी, आम्ही
ए, ही आपली पिशवी बा कुठे गेली?
हं?
अरे बाई, तू किती पटपट लावून देऊन राहिले.
खाली लावलं ना, वर थोडी लावलं.
हं.
हम्म, पचपच आता लावूनच राहिली.
ए
घे रे फिरा
तसं नाही, असं. बापरे, एवढे मोठे पैसे बाबा बॉल.
काय आहे काय बॉल मध्ये?
फिरा गलीनी आता.
काय नाही अ नको लागते.
तिच्या डोक्यात पांढरे केस पण.
किट्टू दे.
बाई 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 बाई.
अरे राहू दे ना,
आता मी छोटे केस करून आणणार आहे.
इशू असं का?
किट्टू हे बघ माझे मोठे केस आताच बघून घे, मग मी छोटे केस करून आणणार.
हा, मग तुम्ही छोटे केस केले तर किट्टूच देते करून.
मग ओळखणार.
बघा ना, असं बघा.
काय करायचं? कट मारायचं काय?
हा
शाळा उघडली ना.
कबड्या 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 किती मला पिझ्झा ना.
बंगा बंगा ते काहीतरी वेगळंच करतो.
मा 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 माय कुठे चिमटे घेऊन राहिला रे तू?
चिमटे नाही घे.
माय मम्मी, आपल्या चिकूच्या कमरे एवढा आहे ना.
माझी काय
मुंगू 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 कंगवा
तुझं नाव काय?
थांब ना.
तुझं नाव काय?
बोलता बोलता यायला पाहिजे ना त्याला. <laughs> नाव काय?
म्हण किट्टू म्हणा, किट्टू किट्टू म्हण रे.
कृष्णा म्हणायचं बरं तो तो माग माग.
किट्टू म्हण. ए किट्टू, किट्टू कोण आहे? किट्टू, किट्टू कोण आहे?
आ ओके.
ऑपरेशन केलं आम्ही त्या बॉलचं.
आम्ही तर इथं हे पाय इथं म्हणजे ते लग्न वर तेलच नाहीये, मी मागेच लावलं.
लावून दिलं की हे पाय पाय.
इथं तेलच नाही लावलं मी.
मम्मी आम्ही ऑपरेशन केलं, काही दिवसानंतर ठीक होऊन जाईल ह्याचं. स्पेशल किट्टूसाठी वाजवायला.
तसंच ठेवा.
फिर गरम
दे.
जाय म्हण तिला, जाय म्हण, जाय.
जाय.
जाय करू नका.
रात्री कसं म्हणते मा पप्पाला जाय.
नको आणते तो.
त्याचे पाय कसे दुखत नसेल ना?
दुखत नाही ते. त्याला थंडी समजत नाही.
आओ पण दिवसभर तो नुसता पळतच असतो ना, चालत नाही.
त्यांना थंडी कळत नाही, त्यांचे पाय दुखलेले कळत नाही, त्यांना ताप आलेली कळत नाही, त्यांचं काही त्यांना समजत नाही.
फक्त रडतात मग.
मग फक्त रडतात दुखलं का. जास्त त्रास झाला का मग रडतात.
आमच्या नाही काढत नाही.
नाही, तो रडत पण नाही. ते फक्त मला पळू दे म्हणतो. मधी घरात पण तसंच आहे आणि इथे बी तसंच आहे.
हा, तसंच आहे. जास्त झालं मग बसून राहील.
हा अं, चिकू तसाच आहे, इतका खेळते इतका खेळते, मग रात्री पाय दुखतात ना, मग आपटते तो.
आणि मग रात्री असं अड्डाच ते.
आणि दोन दिवस झाले, म्हणजे असं दोन तीन दिवस झाले, झोपीत एवढा भिवून राहिला तो.
कशाने?
हा, झोपीत अशा अंगात झटकेत देऊन राहिला, एवढा भेते तो, दचकते असं.
रात्रभर लाता मारला तसं करू करू.
चिकू तो टावेल उचल.
असं करते.
चिकू टावेल उचल.
झोपे.
टावेल उचल ना आपलं.
काय बरं किट्टू किती लहानाचा आहे.
आई ते नाही काढू त्याचा आपण ऑपरेशन केलं.
काढू नको.
आमच्या चिकूचा बर्थडे आहे बाई आता पुढच्या महिन्यात.
माझ्या बड्डेला होता का हो हा? माझ्या बड्डेला होते का तुम्ही घरी नव्हते?
घरी नव्हतो आम्ही, कुठतरी गेलो होतो.
आणि इथं बापा इतका मस्त बर्थडे केला.
घे रे. आ करणं.
कसे आहे किट्टू? किट्टू, ऐ किट्टू,
काय झालं? अजून संपलं आता. संपा बाबा, संप.
कसे आहे?
कसं आहे? हम्म, छान होतं.